देवाच्या मूर्ती बनवणारा मूर्तिकार एकदा देवाशी बोलत होता. मूर्तिकार देवाला म्हणाला, हे देवा, तूही कलाकार आहेस आणि मीही कलाकार. तू माझ्यासारखे असंख्य पुतळे बनवून या पृथ्वीवर पाठवलेस आणि मी तुझ्यासारखे असंख्य पुतळे बनवून या पृथ्वीवर विकलेत. पण हे देवा, त्यावेळेस अतिशय दुःख होतं, लाज वाटते जेव्हा तू बनवलेले पुतळे आपापसात भांडतात आणि तेच आपापसात भांडणारे तुझे पुतळे मी बनवलेल्या पुतळ्यांसमोर नतमस्तक होतात. <laughs> बघा रसिको हो, यात किती खोल अर्थ दडलेला आहे. आपण आपण घडवलेल्या पुतळ्यांचं, मूर्तींचं दर्शन घ्यायला मंदिरात जातो, परंतु ज्यांनी आपल्याला बनवलं, घडवलं त्या मूर्त्यांना आपण विसरून जातो. वेळ प्रसंगी त्यांच्याशी भांडतोही आणि त्यांच्याशी दुरावासुद्धा ठेवतो. म्हणूनच असं म्हटलं जातं की शिक्षणाआधी संस्कार आणि व्यापाराआधी व्यवहार हा अंगी बाणवलाच पाहिजे. आपण परमेश्वराआधी, त्या भगवंताआधी, देवाआधी ज्यांनी आपल्याला घडवलंय, रक्ताचं पाणी करून वाढवलंय, त्या आपल्या आई वडिलांपुढे नतमस्तक झालो तर विश्वास ठेवा, आयुष्यातील प्रत्येक छोटी मोठी सगळ्याच गोष्टी, सगळेच कठीण मार्ग हे सोपे होत जातील. रसिक हो, ही छोटी गोष्ट सांगण्याचं तात्पर्य आहे की समाजात वाढत चाललेले वृद्धाश्रम आणि वृद्धाश्रमामध्ये वृद्धांची वाढत चाललेली संख्या. रसिको, जाणकार सांगतात की जोपर्यंत आई वडिलांचे आशीर्वाद आपल्याबरोबर असतात तोपर्यंत हा निसर्ग, ही सृष्टी देखील मनुष्याला मार्ग दाखवत असते आणि अशा आई वडिलांच्या सेवा करणाऱ्या भक्तासाठी परमेश्वर सुद्धा निरंतर चिरकाळ, दीर्घकाळ वाट बघण्यास तयार असतो. जगूया आनंदी.
माय बाप सेवा पवित्र हे कर्म, माय बाप सेवा पवित्र हे कर्म, हेच महापुण्य हाच खरा धर्म, हेच महापुण्य हाच खरा धर्म, हाच खरा धर्म, हाच खरा धर्म, हाच खरा धर्म.
मन त्यांचे गंगाजळ स्पर्श चंदन शीतल, मन त्यांचे गंगाजळ स्पर्श चंदन शीतल. माया मोजता मोजता थिटे पडते आभाळ, माया मोजता मोजता थिटे पडते आभाळ. पावन चरण त्यांचे हेच चार धाम, हेच महापुण्य हाच खरा धर्म, हाच खरा धर्म, हाच खरा धर्म, हाच खरा धर्म.